नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो की अवकाळी पाणी खूप दूर दूरकडे येऊन राहिला, कारण की महाराष्ट्र आपल्या म्हणजे पाच पाच सहा जिल्ह्यामध्ये खूप जोरदार येऊन राहिला. मेघगर्जनेसह कुठे सोसाट्याचा वारा सुटत आहे, कुठे गारपीट पडत आहे, अशी सगळी इकडं पाणी आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी तीळ भुईमुंग लागवड केलेली असेल, कांदा लागवड केलेली असेल, त्यांचे नुकसान होऊन राहिले. तर ह्या अवकाळी पाणी आहे शेतकरी मित्रांनो, ह्या निसर्गाचं काही सांगता येत नाही. आणि दुसरी इकडं दुसरी न्यूज येत आहे का बा अंदमान निकोबारमध्ये आणि केरळच्या बाउंड्रीपर्यंत मान्सून पोचला आणि पाच जूनला मान्सून येणार आहे गोव्यापर्यंत, नाही का. तर ह्या जो अंदाज आहे हा खरा येऊ शकतो आणि याच्यात लांब येऊ शकतो. कारण की बघा, माझ्या अंदाजानुसार सांगतो आणि आपला अनुभव दरवर्षीप्रमाणे दरवर्षीच आपल्याला ऐकू येते का मान्सून यंदा लवकर आहे, मान्सून यंदा लवकर आहे, मान्सून यंदा लवकर आहे, नाही का. पण वास्तविकता कसं आहे, आपण जेव्हा पेरणी करतो सगळे इकडे दांडी मारल्या जाते शेतकरी मित्रांनो, या पावसाची सगळे इकडे दांडी मारले पेरणी झाल्यानंतर मग आपल्याला वाट पाहावी लागते. तसंच ह्या वर्षी पण होईल, दरवर्षीचाच अंदाज आहे. कारण की बघा आता पंधरा दिवस झाले आपल्या इकडं अवकाळी पाणी चालू आहे ना, अवकाळी पाणी इथला येऊन राहिला. हे बघा सांगतो, पाणी बघा आणि वल बघा किती गेली खोल. आपण आता इथं गड्डा करू व्ही आकाराचा. हे बघा वल बघा, हे बघा आता कोड्ड लागलं, हे बघा आता कोड्ड लागलं, हे माती कोड्डी आहे शेतकरी मित्रांनो. आता हे जर असं टाकलं या कोड्ड्यापासून असं सरळ, हे बघा इथपर्यंत चार बोटं ओल पकडू पुरेपूर, चार बोटं ओल गेलेली आहे. थोडा थोडा पाणी येऊ, थोडा थोडा पाणी येऊन इथली ओल गेली आहे शेतकरी मित्रांनो. पण हे थोडीफार भगर ओल आहे नाही का. या भगर ओलमध्ये म्हणजे साधारण ओल म्हणू आपण याला, तरी पण वरचा पोपडा जेव्हा ओला होतो आणि वरचे जे बियाणं असतात कटाचे, हे बघा कॉटन निघत आहे, म्हणजे ऊत निघायला सुरुवात झालेली आहे नाही. तर या पाण्याचा, अवकाळी पाण्याचा आपल्याला समोरच्या पिकामध्ये फायदा होईल. म्हणजे कसा बघा, आपण जेव्हा Soyabin पेरणी करतो तर तणकट निघते. हे जे काही आपण जांभूळ आऊत मारू आता हे अवकाळी पाणी आल्यानंतर, तर या तणकट पुन्हा दुसऱ्या पिकामध्ये कमी निघणार शेतकरी मित्रांनो जांभूळ आऊत मारल्यानंतर, याचा आपल्याला थोडासा फायदा होईल.
हा एक अवकाळी पाण्याचा फायदा. आणि काही शेतकऱ्यांना अशी चिंता आहे का बा पाणी येणारच काय, पण नाही, कारण की कोणताही ऋतू असो शेतकरी मित्र, ऋतू कोणताही असो, वातावरण व्हायला काही ना काही वेळ लागते आणि वातावरण स्टेबल होते शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं बघा, नुसती ऊनच ऊन जर टेम्परेचर वाढलं, तुम्हाला याच वर्षीचा अनुभव सांगतो, उन्हाळ्यामध्ये जर टेम्परेचर वाढलं एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत गेलं तर अचानक काय होते, एक दोन दिवसातच अहो पाणी येते, टेम्परेचर स्टेबल व्हायला. आणि याच्यात आता काय झालं, पाणीच पाणी येत आहे, वातावरण डाऊन झालं आहे शेतकरी मित्रांनो. टेम्परेचरमध्ये नक्की वाढ होणार आहे जूनमध्ये. बघा आता जून महिना, आजची अठरा तारीख आहे शेतकरी मित्रांनो, पाहूया, कारण की दरवर्षीच असं होऊन राहिलं. बघा मागच्या वर्षी असंच आहे, सगळ्यांनीच सांगितलं का पाणी लवकर येईल, पाणी लवकर येईल, लवकर येईल, नंतर काही पाणी आला नाही शेतकरी मित्रांनो. आणि ऑगस्ट महिन्यात तर आता आता दोन वर्षाच्या अगोदर ऑगस्ट महिन्यात पाणीच नव्हता आला शेतकरी मित्रांनो. माझी व्हिडिओ पण आहे, एक ऑगस्टपासून तर डायरेक्ट सतरा ऑगस्टपर्यंत पाणी आला, डायरेक्ट अठरा ऑगस्टला पाणी आला, अठरा एकोणीसला, दोन वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे ही. कारण की कसं आहे, आता थंडीच थंडी पडत आहे तर मधातच ढगाळ वातावरण येईल, थंडी कमी होईल, ऊन उन्हीमध्ये वाढ होईल, नाही काय. आणि आता तसंच होणार आहे. तर वातावरणचं आणि हे निसर्गाचं एक चक्र आहे शेतकरी मित्रांनो, कारण वातावरण एकसारखं राहत नाही, याच्यात परिवर्तन होतेच, बदल होतेच. ऊन तपणार आहे, टेम्परेचरमध्ये वाढ नक्की होईल. उन्हाळ्यासारखी ऊन तपन, जसं आपल्याला मे महिन्यात वाटलं होतं अवकाळी पाणी यायच्या अगोदर, तशीच ऊन तपन तपणार. कारण की एकसारखं वातावरण कुठेच नाही राहत. आता नुसतं पाणीच पाणी आहे आणि या अवकाळी पाण्याचं वातावरण मोसम तयार होतो आणि मोसमी वाऱ्याचा मोसम तयार होतो, वातावरण तयार होतं. याच्या मधात जर एखादा कमी दाबाचा पट्टा जर निर्माण झाला ना तर पंधरा वीस दिवस तरी टेम्परेचरमध्ये नक्की वाढ होईल शेतकरी मित्रांनो. असं समोर काही सांगता येत नाही. आणि पाणी आलाच लागता तर चांगला आहे आपल्याला, आपली पेरणी खरीप हंगामाची पेरणी लवकर होईल, रब्बी हंगामाची पेरणी लवकर होईल आणि तिकडं उन्हाळ्यामध्ये काही नंतर घेता येईल, नाही का, चांगलंच आहे आपल्यासाठी. पण दरवर्षीच्या अंदाजानुसार पाणी पेरण्या आपल्या जूनमध्ये बावीस तारखेपासून सोबत वीस तारखेच्या समोरच होते शेतकरी. म्हणजे अगोदर तर कधी झाल्या नाही, या दहा वर्षात कधीच नाही झाल्या. कुठं कुठे तर पेरण्या लेटच होते, जुलै महिन्यात होते. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुमचा अनुभव कसा आहे. पेरण्या कवा कोण्या म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्यात झाल्या का, का जुलैच्या पहिल्या आठवड्यात झाल्या, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो.
हे आता सगळीकडे चालू आहे अवकाळी पाणी, नुसतं पाणीच पाणी येत आहे. आता काल रात्री पाणी आला, उद्या दिवसा येईल, उद्या दिवसा आला तर परवा संध्याकाळी असा पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. काय अंदाज आहे तुमचा तर नक्की कमेंट करून सांगा. बघ, अवकाळी पाण्याने सगळीकडे कहरच केला. आपल्या ह्या प्लॉट आहे पाच एकराचा, मागच्या वर्षी पराठी लावली होती, ऊत निघून राहिला शेतकरी मित्रांनो, कॉटन पण निघून राहिले धीरे धीरे नाही. आणि वावरात आल्यानंतर आता उपसा होऊन राहिला ना, म्हणजे वापसा होऊन राहिला, गरमी इथली होऊन राहिली का पाहिजे अशी, कारण की पाणी खालची कोरडी जमीन वरची ओल ओढत आहे आणि ऊन तपत आहे, त्याचा वापसा होते. या वापस्यात काही मजूर काही काम व्यवस्थित करत नाही. ज्या शेतकऱ्यांचं तीळ सोगणं असेल तर गरमी होते शेतामध्ये. हेच ऊन असती, उन्हीमध्ये ऊन नाही, ऊन झोमते पण गरमी नाही होत. सावलीत गेलं का थंड वाटते. पण आता असं कसं आहे, आता सावलीतही गेलं तरी गरमी होते. जसं पावसाळा चालू होतो आणि आभाळ झाकून येते, आपल्याला पेरतानी सरकी डोबतानी तूर डोबतानी गरमी होत असते. तुम्हाला तो अनुभव आलाच असेल नाही का. पाणी तर येत नाही, पाणी दोन तीन दिवसाने येते. असं वाटते का आज बूम गरमी होऊन राहिली वावरात, पण आता पाणी येते, केव्हा केव्हा पाणी येऊन जाते. असं आहे शेतकरी मित्रांनो. मग ते काही घाबरू नका. शेतकऱ्यांना चिंता वाटली का लागतात जर पाणी आला तर काय होईल. वातावरण सारखं राहत नाही शेतकरी मित्रांनो, याच्यात परिवर्तन होत राहतंय, होईल हे पण स्टेबल होऊन जाईल वातावरण. ऊन तपणार म्हणजे तपणार, कारण की आता पाणी आला, अवकाळी म्हणजे पाणी आला, ज्या भागात अवकाळी पाणी आला असेल ऊत निघणारच आहे. आणि जांभूळ ऊत मारून घ्या, जेणेकरून खरीप हंगामात पराठी सोयाबीन मी तणकट जास्त निघणार नाही, याचा आपल्याला एक फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी आलाच आहे अवकाळीचा, तो ऊन तपणं हे आपल्यासाठी फायदेशीर ठरेल शेतकरी मित्रांनो. ऊन तपलीच पाहिजे, कारण की हे जे ओली झालेली माती आहे, आपण जर फा एखादी वॉकर फास मारू, पट्टण मारू, जांभूळात मारू, ते वरची माती थोडीफार सोकली पाहिजे, कारण की पेरणीला योग्य होईल. वरची माती सोकलीच पाहिजे आणि जेणेकरून जे काही तणकट निघेल ते मरून जाईल नाही का. तर आता आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील शेवटपर्यंत. आता आपल्या चॅनल कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर करा. आणि आता आपले ब्लॉग पण येणार येणार आहे शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. धन्यवाद.